पंढरपूर-कासेगाव मार्गावर कासेगावजवळ असलेल्या उजनीच्या कालव्यात कंटेनर कोसळल्याची दुर्घटना काल रात्री घडली. समजलेल्या माहितीनुसार काल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली असून यामध्ये
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, pandharpur.
या दुर्घटनेमध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची वाहतूक करणारा कंटेनर थेट कालव्यामध्ये पडल्याचं समजतंय. अपघातानंतर कंटेनर चालक तातडीने या कंटेनरमधून बाहेर पडल्यानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या कंटेनरमधील फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचं मोठं नुकसान झाल्याचं समजतंय. याच कालव्यात याआधीही अशाच प्रकारे काही वाहने पडून मागील काळातही काही दुर्घटना घडलेल्या असून या ठिकाणी संबंधित प्रशासकीय विभागानं सुरक्षेसाठी योग्य त्या उपाययोजना करणं अत्यावश्यक बनलं आहे.